आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी.
केंद्रीय कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना EPFO लवकरच कोट्यवधी कर्मचाऱ्यांना चांगली बातमी देऊ शकते. आर्थिक वर्ष 2025-26 साठी पीएफवरील व्याजदर वाढवण्याची शक्यता जोरदार चर्चेत आहे. सध्या 2024-25 मध्ये 8.25% व्याजदर लागू असून नव्या वर्षात हा दर तब्बल 0.75 टक्क्यांनी वाढून 9 टक्क्यांच्या घरात जाऊ शकतो, असा दावा करण्यात येत आहे. या वाढीचा फायदा देशभरातील सुमारे 7 ते 7.5 कोटी ईपीएफ सदस्यांना होणार आहे. जास्त व्याजदरामुळे कामगारांच्या पीएफ खात्यात अधिक रक्कम जमा होईल आणि त्यांच्या दीर्घकालीन सेवेचा आर्थिक लाभ अधिक मजबूत होणार आहे. अद्याप अधिकृत घोषणा झालेली नसली तरी ईपीएफओचे विश्वस्त मंडळ येत्या बैठकीत या प्रस्तावावर शिक्कामोर्तब करू शकते. माध्यमांच्या वृत्तानुसार फेब्रुवारी महिन्यातील अंतिम निर्णय होण्याची शक्यता आहे. अंदाजे व्याजगणित: व्याजदर 9% झाल्यास 5 लाख रुपये पीएफमध्ये सुमारे 45,000 रुपये व्याज, 4 लाख रुपये पीएफमध्ये सुमारे 36,000 रुपये व्याज, 3 लाख रुपये पीएफमध्ये सुमारे 27,000 रुपये व्याज. दरवर्षी EPFO सदस्यांच्या खात्यात व्याज जमा करते. यावर्षी 8.25% व्याज दिले गेले असून आता व्याजदर वाढण्याच्या शक्यतेमुळे कर्मचाऱ्यांमध्ये उत्सुकता वाढली आहे. जास्त व्याजदर लागू झाल्यास नोकरदारांना मोठा आर्थिक हातभार मिळेल, त्यांच्या खात्यात जमा होणारी रक्कम वाढेल आणि बचत अधिक मजबूत होणार असल्याने या निर्णयाचे स्वागत होणार आहे.
बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.